यानंतर एक नागपूरमधून बातमी समोर येते. नागपूरमध्ये सीएम शिंदेंच्या नावाच्या पाटीवरून संभ्रम निर्माण झालाय. शिंदेंच्या नावाची पाटी काढून पुन्हा एकदा लावण्यात आली आहे. शिंदेंच्या नावाची पाटी हटवल्यानं चर्चांना उधाण आलं. ग्रॅनाइट पॉलिशिंगसाठी पाटी काढल्याची माहिती देखील दिली जाते. नागपूरमध्ये मुख्यमंत्र्यांच्या रामगिरी बंगला परिसरात यावेळेस हा सगळा प्रकार घडलाय. ग्रॅनाइट पॉलिशिंगसाठी पाटी काढल्याची माहिती देखील दिली जाते. Nagpurमध्ये शिंदेंच्या नावाच्या पाटीवरून त्यामुळे संभ्रम निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं होतं. शिंदेंच्या नावाची पाटी काढून या ठिकाणी पुन्हा एकदा ही पाटी लावण्यात आली आहे. शिंदेंच्या नावाची पाटी हटवल्यानं चर्चांनाही उधाण आलं होतं. ग्रॅनाइट पॉलिशिंगसाठी ही पाटी काढल्याची माहिती त्यानंतर देण्यात आली आहे. या संदर्भात मुख्यमंत्र्यांच्या रामगिरी बंगला या परिसरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी, आपण पाहूया.
नावाची एक पाटी काढल्यानं किती गजब होऊ शकतो याचं एक छानसं उदाहरण नागपुरात घडलेलं आहे. विशेषतः ती नावाची पाटी जर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची असेल. आम्ही सध्या रामगिरी बंगल्यावर आहोत. हे शासकीय निवासस्थान आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं नागपूर येथे आणि आपण पाहू शकतो आतमध्ये शामियाना उभारणे आणि इतर सगळी कामं सुरू आहेत, कारण विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन अगदी जवळ आलेलं आहे. डिसेंबर महिन्यामध्ये ते हिवाळी अधिवेशन होणार आहे आणि त्यासाठी विविध कामांना सुरुवात झालेली आहे. मुख्य सचिवांचा आदेश आहे की डिसेंबर महिना सुरू होण्याच्या आधी ही सगळी कामं झाली पाहिजे. पण अशातच हे जे इथे नावाची एक पाटी आहे, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असं लिहिलेली ही नावाची पाटी आहे, ती हटवण्यात आली आणि ती हटवण्यात आल्याने गजब माजला, शंका कुशंका, तर्क कुतर्क सुरू झाले. असं म्हणण्यात येऊ लागलं की एकनाथ शिंदे यांच्या नावाची पाटी काढून आता तिथे नव्या मुख्यमंत्र्यांच्या नावाची पाटी काढण्याची अधिकाऱ्यांना घाई झालेली आहे, असं म्हणण्यात येऊ लागलं. तर सार्वजनिक बांधकाम खात्याकडून हे सांगण्यात आलं की हे जे ग्रेनाईट आहे त्या ग्रेनाईटला पॉलिशिंग करायचं होतं आणि त्या पॉलिशिंगचा प्रतिकूल परिणाम या पाटीवर होऊ नये म्हणून ते तसं करण्यात आलं. ते काढून परत लावण्यात आलेलं आहे. पण आपण बघू शकतो की तिथे दोनच खिळे लावलेले आहेत, तिसरा खिळा इथे अजून नाही आहे, पण पाटी परत लागली हे महत्त्वाचं. आपण बघू शकतो की आगंतुक जे असतात विधिमंडळ अधिवेशनाच्या वेळेमध्ये त्यांच्यासाठी इथे एक वेगळा कक्ष बनवण्याचं काम सुरू झालेलं आहे. एकूणच काय तर विधानमंडळाचं शीतकालीन सत्राची तयारी सुरू झालेली आहे नागपूरला. अशातच ही पाटी काही काळासाठी का होईना जी काढण्यात आली त्यामुळे शंका कुशंकांना आणि राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.